आता मध्ये मध्ये बोलू नको, मला व्हिडिओ बनवायचा, शांतीने व्हिडिओ बनवू दे. अरे बाबा, हे ट्राय सायकलचा बनवायचा आहे. एक कस्टमरला कसं माहिती होणार कुठली सायकल आहे काय आहे? बरं थांब थांब, थोडं थोड्या वेळानं बोलू. बरं हे बघ, सायकल एकदम जबरदस्त आहे, लाल कलरमध्ये जबरदस्त क्वालिटी चांगली आहे, माल क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. लाल आणि ब्ल्यू कॉम्बिनेशन केलंय. वजन आहे रे, व्हील पण चांगलं आहे. हे फिटिंग केलं पुढचं ते बरं केलं, रॉड जाड आहे मागचा. हे जे ॲडजस्टेबल हँडल म्युझिक दिलं याच्यामध्ये. हो माटगार आहे ते. बास्केट मागचं पुढचं दोन्ही पण, ट्रे पण आहे आणि बास्केट पण आहे. शीट बेल्ट दिला, हे चांगलं केलं कंपनीने. काढली होती ना परत डबल झालं ते. ओके, ते हे बनवायला चल.
फ्रेम जाडी भेटलेली आहे, चिमट्याची क्वालिटी चांगली आहे. पुढचं व्हील
चाकामध्ये तीन बोल्टवाला जे त्यांनी सेटअप केलाय ना, हे बघा समोरचा, हे एकदम चांगलं आहे. याने चाक स्लिप होत नाही आणि लाईफ जास्त भेटते. नाही ते सिंगल बोल्ट असलं ना ते स्लिप होऊन जाते. आणि ही क्वालिटी चांगली आहे म्हणून तर आपल्याला कस्टमर रिटर्न येत आहे. कर फिटिंग, कर फिटिंग.
पुढावर दे रे राहुल, पुढावर दे. रिकामा हॉर्न कशाला वाजवत असते लोक? रिकामा हॉर्न वाजवत, रिकामा काही काम धंदा नाही तरी हॉर्न वाजवत. मोकळा रस्ता आहे ना आता, ड्रायव्हर असला म्हणजे हॉर्न वाजवायचा रिकामा? जिथं गर्दा आहे, लोक आहे पुढं, तिथं वाजवा ना. मग बटन दाबायचं, हॉर्न करायचं. ओके, चांगलं झालं. ओके, मडगार क्वालिटी भी चांगली. बोलो, तीसरा और है क्या ना भाई? हो है ना.
सोमवार सोमवार दो किलो भी माल नहीं बिका।
ये सोमवार का थोड़ा है, ये मंगलवार खाने का बोलने का, सोमवार खाने वाला बेकरी थोड़ा है.
तो हम जाते थे ना, वो किलो माल बेच के आते थे।
हाँ.
भाई आज दो किलो माल नहीं बिकता है।
बिकेगा, कल बिकेगा.
तो कल तो कुछ ना कुछ बिकेगा।
आज नहीं बिकेगा तो कल बिकेगा.
अभी ऐसा राम भर इतना दिक्कत हो गया, पूरा छुड़ाना मुश्किल हो गया। किसी दिन दो किलो बेच के आ रहा है, किसी दिन तीन किलो, किसी दिन पच्चीस करीब तीस रुपया मिल रहा है, चालीस रुपया मिल रहा है।
इतना मुश्किल है. हाँ. अरे भाई, हर दिन दिवाली नहीं रहता है. तुम बोलेंगे रोज ही दिवाली चाहिए तो दिवाली रोज किधर से आएगा?
नहीं, आधे साल तो सर तो महीना में काम आता है।
कभी खुशी कभी गम. हे चाकू रे. काय बनवून कंपनी भरोसा नाही. एवढे बारीक चाक टाकले तर लोक येईन का व्यवस्थित? काय चालन काय सायकल? हा, प्राइस काय काय तपास नाही. सायकल चालली पाहिजे. बोलण्याच्या नावात हे बी चुकीचं बसवलं ना, बोलण्याच्या नावात हे पण चुकीचं बसवलं. हम्म. तीन तोंडी जरा.
लुकला तर चांगली दिसायला लागली आता काय. लुकला तर बरी दिसती.
किक मॉडेल माहिती का तुला?
हम्म.
म्हणलं साध्यामध्ये किक मॉडेल.
हम्म.
काय गरज होती त्याला हॉर्न वाजवायची? काहीच नाही, नुसतं तो हॉर्न वाजवायचा.
काय करणार?
काहीच गरज नाही ना, मोकळा रस्ता वाजवतो हॉर्न नुसता पीप पीप पीप.
काय डोक्यात किडे वगैरे करतात?
पागल झालंय का आपलं हॉर्न वाजवायची नुसती? काय कंपनी का पागलगत करते काय माहिती आता. नट झालाय जाडा आणि वर झाले बारीक. का पागलगत करतात कंपन्या. कसं बसायचं नट आता? नट कसा बसणार?
काय झालं?
हम्म होल बारीक आणि नट मोठा. क्वालिटी कोणालाच नाही पाहिजे.
सगळ्यांना लोकल माल पाहिजे, लोकल सायकल पाहिजे, लोकल. ज्याला क्वालिटी पाहिजे त्याला लोकलच्या किमतीत क्वालिटी पाहिजे. सायकल आणायचेच कुठून? कॉपी माल बी निव्वळ असाच बनायला लागलाय. दिसताना ब्रँड दिसतोय आणि टिकताना आठ दिवस बी नाही जात. पहिल्यासारख्या सायकल येत नाही म्हणतात फक्त. घेताना लोकल घेणार, पहिल्यासारख्या सायकल कुठले येणार? झाली, तयार झाली भाऊ. आणि हत्ती रे अशी डग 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 डग. हे टूब दे त्यांना.
एक पाईप लिकेज आहे, त्याला बांधायचं. त्याच्या हातात नाही.
पुढे वाल काढीचा त्यांच्याकडे पकड दे, कातर दे, वाल काढून घे. कंपनीनं कुठलीही सायकल बनवली ना, ती कस्टमरनी पसंत केली पाहिजेत, नाही तर मग उपयोग नाही. आता जर मॉडेल चाललं ना तर भरपूर चाललं. क्वालिटी एकदम जबरदस्त आहे आणि टिकायला बी चांगले आहे ते माल. क्वालिटी आणि मजबूती या तिन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. बिल क्वालिटी पण आहे आणि सायकल बी चांगली आहे.